आणि अगदी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उदाहरण दिला दिलीप वळसे पाटलांचा, तर तो काही वर्षापूर्वीची महारत्नाची जमीन आहे, ती अशीच दिलेली. ते आता त्या गावच्या लोकांना माहिती की हे लिगल आहे, पण दिले. आता आमचं जे म्हणणं आहे की सरकारच्या ताब्यात 1 लाखपेक्षा जास्त एकर जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि ते त्यांनी वन खात्याकडे किंवा अन्य खात्याकडे ठेवलेली आहे. ते नंतर हळूहळू हे कुणाला खाजगी जे कंपन्या मागतील त्यांना ते सरकार देईल. तसं देण्याचा खरं म्हणजे ते चुकीचा निर्णय होईल. ज्यात आता हे सौर ऊर्जेसाठी जी गेलेली जमीन आहे आणि केवळ राजुरी नाही पण सांगोला तालुक्यातली आणखी 3-4 गावची जमीन प्रोसेसमध्ये आहे की ती जमीन विक्री करायला प्रवृत्त केलं जाते त्या ह्याच्यामध्ये. ते डॉक्युमेंट नाहीत म्हणून मी आज तुमच्यापर्यंत आणलेली नाही, पण मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी ह्या वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने हे गैरहस्तांतरित होत आहे.
काय काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची पहिली मागणी आहे की सरकारने आपल्या ताब्यात असलेली जमीन पहिली त्या कुटुंबांच्याकडे वारसदारांची नोंद करून अनिवार्य निश्चित करून त्यांच्या त्या कुटुंबाकडे केवळ महार वतनाची नाही तर रामोशी वतनाची पण जमीन ती त्यांना परत केली पाहिजे शासनाच्या ताब्यात असली. मग आज वन खात्याकडे जरी असली तरी सुद्धा ती त्यांच्याकडे ती दिली पाहिजे.
माझा एक क्वेश्चन आहे की महारवतनाला सिलिंग कायदा लागू होतो?
नाही, सिलिंग नाही. आता अर्धा एकर 1 एकर लँड होल्डिंग आहे. आमच्या समोर प्रश्न आहे की ही जमीन ते लोक लाईव्हलीहूडच्या दृष्टीने कसे करतील? आम्ही म्हणून 12 गुंठेवरती एक फॅमिली सस्टेन करणं, अर्ध्या एकरावरती एक फॅमिली सस्टेन करणं, या प्रकारचे प्रयोग करतोय आम्ही त्या ह्याच्यामध्ये. म्हणजे सिलिंगची जमीन हे सिलिंगचा कायदा 55 एकराला लागू होतो, त्यामुळे सिलिंगचा प्रश्नच येत नाही त्या.
तुम्ही म्हटलं की जे वारसदारांचे नावं लागलेली नाहीये, त्यात महिलांनाही हक्क मिळाला नाही, त्या संदर्भात काय मागणी आहे तुमची?
की वारसदारांची नोंद करावी, अनिवार्य निश्चित करून डिवाइड करावी जमीन. आणि त्या जमिनीला दुसरं असं की जमिनी उत्पादित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे गट शेतीची, आणि त्या गट शेतीच्या योजना ह्या रामोशी आणि महारत्नाच्या जमिनीला लागू कराव्यात आणि त्यांना आर्थिक मदत करावी वेगवेगळ्या. आज कुठेही तुम्ही हे करून घ्या की जिथं अशा कॉमन जमिनी आहेत त्या ठिकाणी ना कुठल्या बी बियाण्याचं हे मिळत नाही, शेतीची योजना मिळत नाही. ज्या वेळेला आम्ही जातीची आडनाव हटवली 2000 साली, त्यावेळेला या ह्याच्यावरती विहिरी, सामुदायिक विहिरी यायला लागल्या आणि त्याचा फायदा व्हायला लागला. आज पण बऱ्याच ठिकाणी जे जे शेतीचे योजना आहेत त्याचा फायदा त्यांना मिळत नाही. तर ते सगळे लाभ त्यांना मिळाले पाहिजेत या वतनदारांच्या जमिनीच्या धारकांना.
या संदर्भात काय करणार आहात पुढे तुम्ही, या मागण्या कंप्लीट व्हाव्या म्हणून?
नाही, हे तर बरोबर आहे. आता हे ज्यांच्याकडे ताकद असते त्यांच्याकडे अक्कल नसते आणि अक्कल असते त्यांच्याकडे ताकद नसते या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण आम्हाला जेवढं ह्याच्यामधून सरकारच्या बरोबर डायलॉग करता येईल, पत्रव्यवहार, कांबळे साहेबांनी अनेक निवेदनं दिलेली आहेत, सतत मंत्रालयामध्ये जातात, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटतात, मंत्र्यांना भेटतात. तर आमची अशी इच्छा आहे की आज जे सरकार आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांनी महारत्नाच्या जमिनीवर एक मीटिंग लावावी आणि या मीटिंगच्या ह्याच्यातून पुढे हे येईल की काय करणं आवश्यक आहे पुढच्या दृष्टीनं. आता रोजगार तर मिळत नाही सरकारी क्षेत्रामध्ये, त्यामुळे किमान शेतीच्या आधारावरती छोट्या तुकड्यावरती तरी ही कुटुंब जगली पाहिजेत. या प्रकारची समस्या पुढे उभी राहण्याच्या आधी ही सोडवता येईल त्यांना.
बरं, आता इतर ज्या जमिनी आहेत ज्या की शासकीय नाही, म्हणजे सरकारच्या मालकीकडे नाही किंवा सरकारकडे नाहीत, अशा जमिनीवरती त्या वतनदारांची काय सध्या परिस्थिती आहे?
काही ठिकाणी करतायत जमिनी. कसं आहे, आम्ही ज्या वेळेला ही चळवळ सुरू केली होती 30-40 वर्षी, मी फक्त सांगोल्याचं उदाहरण देईन. सांगोला सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 80% गावांमध्ये लोक आता जमीन कसतायत, म्हणजे कसतायत याच्यामध्ये. आधी ही जमिनी पडून होत्या, ऊसतोडीला जायचे लोक आणि जमिनी तशाच पडून असायचे, कारण त्याच्यावर कल्टिवेशनची साधनं नसली. मी गटशेतीचं का म्हणतोय, कल्टिवेशनची साधनं जर शासनाच्या वतीने मिळायला लागली, इतर शेतकऱ्यांना जे लाभ मिळतात तसे लाभ मिळायला लागले तर जमिनी कल्टिवेट होतील सगळ्या ह्याच्यामुळे, आणि थोड्या जमिनीवरती पण चांगली उपजीविका करता येण्यासारखे काही प्रयोग आहेत. जैवविविधता आणि ह्या सगळ्या बायोडायव्हर्सिटीचं जर प्रिन्सिपल पाळून आपण जर काम केलं तर ह्या वेगवेगळ्या लोकांना ते काम करता येईल. असे बहुसंख्य सेवाभावी लोक आहेत जे आपापल्या गावामध्ये ह्या जमिनी उत्पादित करण्यासाठी.
जागेच्या संदर्भात तुम्ही लढताय, आतापर्यंत किती जागा महारत्नांच्या जागेवरती काही लोकांनी अनधिकृतपणे ताबा मारला असं तुम्हाला आढळून आलंय का?
कांबळे सर.
साडेबारा.